State bank of इंडियात नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवत संशयितांनी गरजू नागरिकाकडून तब्बल 15 लाख रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महादेव मल्हारी, दिनेश तांबे आणि दिलीप भानुशाली अशी संशयितांची नावे आहेत. मिलिंद धर्माजी जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयितांनी संगनमताने जाधव यांच्या मुलास एसबीआयमध्ये प्रोबेशनरी ऑफिस पदावर नियुक्ती मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यासाठी 15 लाखांची मागणी करत पैसे स्वीकारले, परंतु त्यानंतर बनावट कागदपत्रे घेऊन फसवणूक केल्याचं स्पष्ट झालं. हा प्रकार 2021 ते 2024 दरम्यान घडला असून संशयितांनी घेतलेली रक्कम परत न केल्याने मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान दुसऱ्या घटनेत मेळा बसस्थानक परिसरातून चोरीच्या मालासहित एक महिला पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आली आहे. गंगूबाई रामनाथ सोनवणे असे संशयित महिलेचे नाव असून संशयास्पद हालचाली आढळल्याने झडती घेतली असता पितळाची भांडी, गायवासराची मूर्ती, समई असे 8,000 रुपये मूल्याचे साहित्य जप्त करण्यात आले. घटनेची नोंद सरकारवाडा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. The police news bureau, Nashik.